वसईतील मर्सेस गावातील दयामाता चर्च ही सुमारे चारशे सतरा वर्षे जुनी आहे. कालांतराने यात अनेक बदल होत गेले, मात्र आजही चर्चमधील गाभारा हा पोर्तुगीजांच्या कलाकुसरीची साक्ष देत आहे. भारतापासून हजारो किलोमीटर अंतरावर राहणाऱ्या पोर्तुगीजांनी वसईवर थोडी थोडकी नव्हे तर तब्बल दोनशे पाच वर्षे राज्य केले. पंधराशे चौतीस ते सतराशे एकोणचाळीस हा त्यांचा कार्यकाळ होता. हिरव्यागार पाचूप्रमाणे भासणारा हा प्रदेश पोर्तुगीजांना आवडला आणि त्यांनी तेथे आपली वसाहत स्थापन केली आणि त्याचबरोबर चर्चही स्थापन केल्या. vasai किल्ल्यात पोर्तुगीजांनी सात चर्च स्थापन केल्या. त्यानंतर आजूबाजूच्या गावातही लोकांना आपल्या धर्मात घेऊन तेथेच चर्च स्थापन केल्या. वसईतील निर्मळ येथे होळी क्रॉस चर्च ही पंधराशे सत्तावन्न साली प्रथम बांधली गेली. त्यानंतर वसईतील सांडोर, आगाशे, नंदाखाल, पापडी या ठिकाणी देखील चर्च बांधण्यात आल्या. पोर्तुगीजांनी सर्वात शेवटची चर्च ही वसईच्या मर्सेस गावात दयामाता मर्सेस ही चर्च बांधली. सदरची चर्च ही सोळाशे सहा साली पोर्तुगीजांनी बांधली होती. आजही या चर्चमध्ये पोर्तुगीजांच्या जुन्या पाऊलखुणा दिसून येतात. अगदी छोटी असलेली ही चर्च कालांतराने तेथील नागरिकांनी तिला मोठं स्वरूप दिलं. वसईत शेती आणि मासेमारी हे प्रमुख उपजीविकेचे साधने होती. आता जमिनीला सोन्याचा भाव आला आहे, त्यामुळे जमिनी विकून आता टोलेजंग इमारती होत आहेत, तर मासेमारी अजूनही सुरू आहे. दयामाता या चर्चमध्ये पोर्तुगीजांच्या आजही कलेच्या माध्यमातून पाऊलखुणा जोपासल्या गेल्या आहेत. चर्चची मांडणी, सजावट, नक्षीदार काम हे पोर्तुगीजांच्या चालीरीतीप्रमाणे दिसून येतात. चर्चची वेदीची डिझाईन ही पोर्तुगीज कलाकुसरीची दिसून येते. चारशे सतरा वर्षे जुनी ही चर्च आजही भाविकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे.
पोर्तुगीज काळात इथल्या लोकांची श्रद्धा त्यांनी जागवली आणि स्वतःच्या जीवनाद्वारे त्यांनी येशूची सुवार्ता लोकांना देण्यासाठी आपले रक्त सांडले. परंतु त्या काळात मानवता हा धर्म पाळून लोक एक कुटुंब म्हणून एकत्र कुटुंबात राहत होते आणि अशा वेळी पोर्तुगीजांनी लोकांना एक देवाची ओळख आणि देवाच्या जवळ आणण्यासाठी आपल्या स्वतःच्या जीवनाद्वारे त्यांनी आपलं समर्पित जीवन इथल्या लोकांना एक आदर्श ठरलं.